मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र विजयकुमार स्वामी. FLASHBACK मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मोठ्या प्रतीक्षेनंतर आपण पुन्हा एकदा संवाद साधत आहे. विषय आहे संजय राऊत, औरंगजेब आणि नरेंद्र मोदी. दोन दिवसापूर्वी संजय राऊतांनी एका जाहीर सभेत बोलताना एक विधान केलं.
तुम्ही स्वतः औरंगजेब आहात नरेंद्र मोदी. गुजरात मधलं जे मोदीचं गाव आहे त्या गावाच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये औरंगजेबाचा जन्म झाल्यामुळे मोदींच्या अंगात औरंगजेब संचारला आणि म्हणून वारंवार ते महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत. जसं अफजल खान यायचा, औरंगजेब यायचा, का तर त्याचं कारण त्या मातीमध्ये आहे, तिथे औरंगजेब जन्माला आलेला आहे.
ऐकलात मित्रांनो, ज्या वडनगरमध्ये नरेंद्र मोदी जन्मले त्याच्या शेजारी दाहोद नावाचं गाव आहे आणि औरंगजेब सारखा जुलमी राजा त्या ठिकाणी जन्मला, ज्याने हिंदुस्थानामध्ये उत्पात माजवला. नरेंद्र मोदी यांची औरंगजेबाशी तुलना करताना वडनगरमध्ये नरेंद्र मोदी जन्मले आणि दाहोदमध्ये जुलमी राजा औरंगजेब जन्मला. ही दोन्ही गावे वडनगर आणि दाहोद ही जवळजवळ आहेत आणि म्हणून नरेंद्र मोदी हे औरंगजेबासारखे वागतात, बोलतात आणि सातत्याने महाराष्ट्रावर आक्रमणे करत असतात. महाराष्ट्रात त्यांचं काय काम आहे असा सवाल संजय राऊतांना पडला. मित्रांनो, कोण कुठे जन्मावे हे कोणाचे हातात नसते, अलबत कोण कुठे मरावे हे प्रत्येकाच्या आपल्या आपल्या हातात आहे. आपल्याला इच्छित स्थळी मरण मिळावे म्हणून बरेच लोक बराच परिश्रम घेत असतात, नियोजन करत असतात. मोदी वडनगरमध्ये जन्मले, औरंगजेब दाहोदमध्ये जन्मला. याचा संदर्भ जर द्यायचा असेल, मला एक गोष्ट नक्की सांगायची आहे. कोकणातील कुलाबा हे गाव आहे. या कुलाब्याच्या प्रेमामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस पडलेला आहे. कुलाबा हे अतिशय प्रेक्षणीय गाव आहे, शहर आहे, परिसर त्याचा अतिशय सुंदर आहे. पर्वतराजी, समुद्र, नदी, रस्ते, हिरवाई, जंगल हे सारे आपल्याला कुलाब्याचे आकर्षण आहे. या कुलाब्यामध्ये ज्या व्यक्तीचा जन्म झाला त्या व्यक्तीचे नाव आहे कान्होजी आंग्रे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलाचा प्रमुख, नौदलाचा भार ज्यांनी आपल्या समर्थ खांद्यावर वाहिला त्या कान्होजी आंग्रेंचं गाव कुलाबा. अर्थात कुलाबा इतिहासामध्ये प्रसिद्ध झालं होतं ते कान्होजी आंग्रे यांच्या अतुलनीय पराक्रमामुळे, अतुलनीय शौर्यामुळे.
हिंदवी स्वराज्यामध्ये त्यांनी दिलेल्या योगदानामुळे. अठराशे साठ मध्ये कुलाब्याचं नाव बदलून अलिबाग झालं आणि अलिबागला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं. कदाचित ज्यांनी कुलाब्याचं नाव बदलून अलिबाग ठेवलं त्यांची दूरदृष्टी होती असं मी म्हणेन, कारण अलिबागमध्ये संजय राऊत जन्मले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे भारतात कुठेही, महाराष्ट्रात कुठेही, मुंबईमध्ये कुठेही किंवा तुम्ही जगाच्या पाठीवर जिथे कुठे जाल त्या ठिकाणी तुम्हाला काही अगोचरपणा कराल, काही डोकं सटकलेली कृती कराल, तुमचा स्क्रू ढिला झाला आहे असं समजायचं असेल, तुमच्या मेंदूतले स्पेअर पार्ट मोकळे असतील जे व्यवस्थित चालत नसतील, तुमचा सेल डाऊन झाला असेल, तुमची बॅटरी डाऊन झाली असेल असं म्हणायचं असलं की सर्रास म्हटले जाते अलिबाग से आया है क्या. साहजिकच ज्या कुणी कुलाब्याचं नाव अलिबाग ठेवलंय त्यांच्या दूरदृष्टीला माझा सलामच, कारण याच कुलाब्यामधून संजय राऊत येतात जे गेल्या कित्येक वर्षापासून मनात येईल ते वाटेल ते बरळत असतात. अर्थात अलिबाग से आया है याची प्रचिती ते स्वतःच आणून देत असतात. आपल्याला समजण्याची गरज नाही की माणसाचा स्क्रू ढिला आहे, स्पेअर पार्ट खुले झाले आहेत, बॅटरी डाऊन झालेली आहे, त्याचा सर्व्हर चालत नाही, त्याचं नाव अलिबाग से आया हुआ संजय राऊत असं म्हटलं तरी ते वावगं ठरू नये. मध्यंतरीचा एक तुम्हाला गमतीशीर किस्सा सांगतो. अलिबागच्या मूळच्या राहणाऱ्या एका व्यक्तीने मुंबई हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आणि अलिबाग से आया है क्या या वाक्यावरती बंदी घालण्याची मागणी केली. अर्थातच न्यायालयाने ती बंदी फेटाळून लावली असल्यामुळे आजही संजय राऊतांना अलिबाग से आया है क्या असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही, कारण माणूस मुळातच हा अलिबागहून आलेला आहे. ज्या कान्होजी आंग्रेच्या शौर्यामुळे कुलाब्याचं नाव जगात अमर झालेलं आहे, त्याच अली कुलाब्याचं अर्थात आत्ताच्या अलिबागचं नाव संजय राऊत सारख्या डोक्यावर पडलेल्या माणसामुळे प्रसिद्ध झालेलं आहे म्हणा, कुप्रसिद्ध झालेलं आहे म्हणा. मी आधी म्हटल्याप्रमाणेच कोण कुठे जन्मावा हे कोणाच्या हातात नसते. तुम्हाला माहिती असेल सचिन तेंडुलकरचं आजोळ हे म्हणजे मूळ गाव हे अलिबाग आहे. सचिनचे वडील रमेश तेंडुलकर हे अलिबागचे आहेत, ते अलिबागमध्ये जन्मलेले आहेत. दुसरी आणखी एक महत्वाची बाब म्हणजे कुलाब्यामध्ये अर्थात अलिबागमध्ये जन्मलेल्या अतिशय श्रेष्ठ नावामध्ये नानासाहेब धर्माधिकारी यांचाही समावेश होतो.
अर्थात भारतीय सैन्य दलामध्ये उत्तुंग कामगिरी करणारे आणि पुण्यात ज्यांचा शीख अतिरेकींनी खून केला ते जनरल अरुण कुमार वैद्य हेही अलिबागमध्ये जन्मलेले आहे. प्रख्यात अभिनेता नाना पाटेकर हेही अलिबागचे आहेत, ते मूळचे अलिबागकर आहेत, हेही या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे. आदेश बांदेकर भाऊजी असतील किंवा हास्य अभिनेता मुकरी अर्थात नथुलाल मुछोवाले नथुलाल असा ज्यांचा उल्लेख करतो अमिताभ बच्चन शराबी सिनेमा, ते मुछे हो तो नथुलाल जैसी हो हे मुकरी हेही अलिबागचेच होते. अर्थात मुकरी हे अभिनयातून संजय राऊत सारखे वागायचे आणि वास्तव जगामध्ये संजय राऊत हे मुकरी सारखे वागतात. हा एक योगायोगाचा भाग असेच म्हणायला लागेल. मला आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. काठेवाडीमध्ये जन्मलेले शरद पवार, अर्थात बारामती ज्यांचं क्षेत्र आहे, कार्यक्षेत्र आहे, पुणे जिल्ह्यामधील बारामती तालुक्यातील काठेवाडी येथे जिथे शरद पवार जन्मले, त्याच्या थोडंसं बाजूला जर गेला आपण तर त्या ठिकाणी म्हणजे काठेवाडी ते बारामती हे अंतर खूप जवळचंच आहे. किती आहे मला नक्की माहिती, पण बऱ्याच जवळचं आहे. या काठेवाडीमध्ये शरद पवार जन्मले, त्यांच्या तालुक्यामध्ये बारामती येथे नथुराम गोडसे जन्मलेले आहेत. नथुराम गोडसे नथुराम गोडसे कशासाठी प्रसिद्ध आहेत हे मी नवीन सांगायची गरज नाही. वैचारिकदृष्ट्या नथुराम गोडसे यांना मी मानत जरी नसलो, मला ते आवडत जरी नसले तरी दुर्दैव दुर्दैव असं आहे की ज्या तालुक्यामध्ये शरद पवार जन्मले, ज्या गावामध्ये काठेवाडीमध्ये शरद पवार जन्मले, त्याच्या अगदीच बाजूला म्हणजे दाहोद आणि वडनगरमध्ये जितकं अंतर आहे त्याच्यापेक्षाही दहापट कमी अंतर हे बारामती आणि काठेवाडीमध्ये आहे. आता शरद पवार कसं वागतात आणि नथुराम गोडसे कसे वागले होते याचा तर्क तुम्ही स्वतः लावा आणि कोण कुठे जन्मावा याचंही गणित तुम्ही लक्षात घ्या. जेव्हा जेव्हा गांधीजीचं नाव येतं तेव्हा तेव्हा गोडसेंचं नाव येतं. गोडसेंचं मूळ नाव, नथुरामचं मूळ नाव हे रामचंद्र होतं. त्यांना पाळण्यामध्ये रामचंद्र या नावाने त्यांचा पाळणा हलवला होता. आणि योगायोग म्हणजे बारामतीमध्ये जन्मलेले शरद पवार यांचं पाळण्यातलं नाव बहुधा शरदचंद्र असंच आहे. रामचंद्र, शरदचंद्र, काठेवाडी, बारामती, शरद पवार, गोडसे. तुम्ही संदर्भ लावा दाहोद आणि वडनगर. मी पुढील माहितीकडे वळतो. संजय राऊत ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे प्रमुख आहेत स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव ठाकरे यांचा जन्म हा मुंबईमध्ये झाला, अर्थात बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये झाला. मुंबईत आणखी कोण कोण जन्मला असावं? मुंबईमध्ये जसे उद्धव बाळासाहेब ठाकरे जन्मले तसेच दाऊद इब्राहिम जन्मला. दाऊद इब्राहिम कुठे जन्मला? डोंगरीमध्ये जन्मला. डोंगरी कुठे आहे? कलानगर पासून जवळच आहे. म्हणजे जसं दाहोद आणि वडनगरमध्ये अंतर असेल, जवळपास तसंच अंतर कलानगर आणि डोंगरीमध्ये असेल. एकटा दाऊदच आहे का? नाही. एजाज लकडावाला तिथे जन्मला, माया डोळस तिथे जन्मला. एकापेक्षा एक खतरनाक डॉन ज्या मुंबईत जन्मले त्याच मुंबईमध्ये उद्धव ठाकरे जन्मले. मग वडनगर आणि दाहोदमध्ये जसं आपण तुलना करू लागतो तेव्हा मग मुंबईमध्ये दाऊद इब्राहिमचा स्वभाव, मग दाऊद इब्राहिमचं वागणं, भलेही तो गँगस्टर असेल, त्याचा एक कल्लीपणाचा कारभार, त्याचा विक्षिप्तपणा आणि संजय राऊतांच्या पक्षाच्या प्रमुखांचा विक्षिप्तपणा जवळपास सारखाच असेल का हो? मला हा प्रश्न पडतो आहे. कारण गावांचे जवळजवळ राहणं हे माणसाच्या प्रकृतीवर अवलंबून राहतं असं जर संजय राऊतांना वाटत असेल, साहजिक आहे डोंगरी आणि कलानगरमध्ये तेवढंच अंतर आहे जेवढं दाहोद आणि वडनगरमध्ये आहे, हेही गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे. आणखी एक गोष्ट या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. प्रख्यात हिंदू डॉन, ज्याला बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदू डॉन अशी उपमा दिली होती, गौरविलं होतं, ते अरुण गवळी कोपरगाव तालुक्यात जन्म, पोहेगाव येथे जन्म. अर्थात कोपरगाव हे अहमदनगर जिल्ह्यातील एक गाव आहे. कोपरगावमध्ये जसा अरुण गवळीचा जन्म झाला तसं नगर जिल्ह्यामध्ये नगरमध्ये प्रसिद्ध अभिनेते सदाशिव अमरापूरकर जन्मले, प्रसिद्ध नट शाहू मोडक जन्मले, आपला क्रिकेटपटू झहीर खान, अजिंक्य रहाणे हेही अहमदनगर जिल्ह्यामध्ये जन्मले. मोहब्बत सिनेमामधली किम शर्मा आठवते तुम्हाला, ती मादक मदालसा, ती सुद्धा अहमदनगरमध्ये जन्मली, अहमदनगरमध्येच जन्मली. शरद तळवलकर, तो मराठी सिनेमातला टकला मिश्किल वृद्ध माणूस, जसा हिंदीमध्ये ओमप्रकाश मिश्किल करायचा तसं ते मराठीमध्ये मिश्किल करायचा शरद तळवलकर. बहुतेकांना आजच्या पिढीला माहिती नाही, शरद तळवलकर हेही अहमदनगरमध्ये जन्मले.
जिथे शाहू मोडक जन्मले, जिथे सदाशिव अमरापूरकर जन्मले, झहीर खान जन्मला, अजिंक्य रहाणे जन्मला, त्याच नगरमध्ये अरुण गवळी जन्मला. याचा अर्थ संजय राऊत सारख्या माणसाने काय लावायचा तो लावा, पण आम्ही दाहोद आणि वडनगरमध्ये जे अर्थ लावतो तो इथे लावत नाही. प्रत्येकाची व्याख्या आणि प्रत्येकाचे अर्थ वेगळे वेगळे असतात, हे मला सांगायचं आहे. अनेक प्रतिष्ठित लोकांमुळे अलिबागचं नाव हे राज्यातील अनेकांना माहीत असेल, प्रसिद्ध असेल. अलीकडच्या काही वर्षामध्ये मात्र संजय राऊत सारख्या विक्षिप्त माणसाच्या तोंडाला येईल ते बेछूट बोलणाऱ्या माणसामुळे अलिबाग बदनाम झाले. अलिबाग से आया है क्या म्हणून तर म्हणतात ते संजय राऊत यांच्याकडे पाहूनच. बहुधा दिल्लीमध्येही संजय राऊतांना अलिबाग से आया है असं म्हणून सांगण्यासाठी वेगळी ओळख देण्याची गरज नसावी. संसदेच्या आत असोत की संसदेच्या बाहेर असोत, संजय राऊताचं वर्णन हे कोणीही त्यांचं वर्तन पाहिल्यानंतर अलिबाग से आया है असं नक्कीच म्हणत असेल. आणि हीच संजय राऊत यांची ओळख झालेली आहे, अलिबाग से आया है. कल्लू मामाने सुद्धा म्हटलं होतं अलिबाग से आया है क्या. आणि साहजिकच संजय राऊतांना नवीन सांगायची काहीही गरज नाही, मैं अलिबाग से आया हूं असं ते सांगत असावे.